नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये समाधानकारक पाऊस झालाय, त्यामुळे टोमॅटोच्या लागवडीला सुरुवात झाली आहे. काही शेतकऱ्यांचे टोमॅटोचे प्लॉट हे पाच दिवसाचे, दहा दिवसाचे, पंधरा दिवसाचे. तर या सुरुवातीच्या स्टेजमध्ये प्रत्येक शेतकरी प्रयत्न करतो की टोमॅटोमध्ये कसं जास्तीत जास्त फुटवा आणता येईल, कारण की जास्त फुटवे असतील तरच आपण जास्त उत्पादनाची अपेक्षा ठेवू शकतो. मित्रांनो, या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये काही शेतकरी अशा चुका करतात ज्याच्यामुळे फुटवे कमी निघालेले आपल्याला बघायला मिळतात. आता हे कोणते चुका शेतकरी करतात याचे आपण कारण आणि उपाय या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक असं जबरदस्त कॉम्बिनेशन सांगणार आहे, याचा जर तुम्ही वापर केला टोमॅटो प्लॉटमध्ये तर शंभर टक्के जास्तीत जास्त फुटवे आणण्यासाठी हे मदत करणार आहे. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. पहिलं कारण म्हणजे टोमॅटोचं रोप जास्त दिवसाचं निवडणं. काय होतं, जेव्हा जास्त दिवसाचं रोप आपण निवडतो त्यानंतर टोमॅटोचा फुटवा न होता फक्त एक सडी वाढ झालेली आपल्याला बघायला मिळते. दुसरं कारण म्हणजे नत्रयुक्त खतांचा अतिवापर. काय होतं की टोमॅटोच्या पिकासाठी आपण बेसल डोसमध्ये विविध खतांचा वापर करत असतो, त्यानंतर पण ड्रेंचिंग असेल किंवा ड्रीप ॲप्लिकेशनमधून आपण विविध नत्रयुक्त खतांचा वापर करतो, त्यामुळे नत्राचं प्रमाण जास्त झाल्यामुळे पण टोमॅटोमध्ये फुटवा निघत नाही. तिसरं कारण म्हणजे लागवडीचं अंतर. बघा, लागवडीचं अंतर पण फुटव्यामध्ये मॅटर करतं, तर लागवडीचं अंतर पण आपल्याला मेंटेन ठेवायचं आहे. त्यानंतर चौथं कारण म्हणजे पांढऱ्या मुळ्यांची संख्या कमी असणं. पांढऱ्या मुळ्यांची संख्या कमी असली तरी पण आपल्याला टोमॅटोमध्ये फुटवा कमी बघायला मिळतो. आता हे तर झाले कारण, पण आता याच्यावरती उपाय काय? तर मित्रांनो, उपाय म्हणजे पहिलं म्हणजे तुम्हाला रोपाची निवड योग्य करायची. रोपं साधारणपणे तुम्हाला एक पाच ते सहा इंचाचं रोप घ्यायचं बावीस ते पंचवीस दिवसाचं. त्यानंतर दुसरं म्हणजे नत्रयुक्त खतांचा तुम्हाला अतिवापर करायचा नाही. तिसरं म्हणजे तुम्हाला लागवडीचं जे अंतर आहे हे मेंटेन ठेवायचे. साधारणपणे दोन रोपातील जे अंतर आहे दीड ते दोन फूटपर्यंत असलं पाहिजे आणि दोन सरींमधील जे अंतर आहे ते साधारणपणे तुमचं चार ते पाच फुटापर्यंत असलं पाहिजे. अशा योग्य अंतरावर जर तुम्ही लागवड केली तर नक्कीच पुढे जाऊन जास्त फुटवे येण्यासाठी मदत होणार आहे. आणि चौथं म्हणजे पांढऱ्या मुळ्यांचा चांगला विकास. पांढऱ्या मुळ्यांची संख्या जर चांगली डेव्हलप असेल तर नक्कीच ऑटोमॅटिकली तुमच्या टोमॅटोमध्ये जास्त फुटवा निघणार आहे. आता मी तुम्हाला कॉम्बिनेशन सांगतो की जास्तीत जास्त फुटव्यासाठी आपण या प्लॉटला कोणतं कॉम्बिनेशन दिलं होतं. त्यामध्ये आपण तीन प्रोडक्टचा वापर केला होता. पहिले म्हणजे फॉस्मॅजिक, दुसरं लिओनार आणि लोहा ड्रिप, या तीन प्रोडक्टचा वापर केला होता. फॉस्मॅजिक अडीच किलो, लिओनार पाचशे ग्रॅम आणि लोहा ड्रिप पाचशे ग्रॅम. आता फॉस्मॅजिक एक स्पेशालिटी ग्रेड आहे, यामध्ये तुमचं प्रायमरी न्यूट्रिएंट सोबत सेकंडरी आणि मायक्रोन्यूट्रिएंट या तिन्हींचं एक बॅलन्स कॉम्बिनेशन असलेलं हे प्रोडक्ट आहे. यामध्ये नत्र पाच टक्के, स्फुरद तुमचं चाळीस टक्के, पोटॅश तुमचं चौदा टक्के, त्यामध्ये तुमचं मॅग्नेशियम आणि सल्फर दोन दोन टक्के, झिंक एक टक्का आणि बोरॉन तुमचं अर्धा टक्के, अशा पद्धतीने एक बॅलन्समध्ये ही ग्रेड आहे. या ग्रेडचा वापर केल्यानंतर फायदा असा झाला मित्रांनो की ही तुम्ही बघू शकता या झाडाला, तर हा प्लॉट जवळपास एक पंधरा दिवसाचा, कोणी म्हणणार नाही की पंधरा दिवसाचा प्लॉट आहे, जवळपास पाच दिवस पुढे हा प्लॉट चालू आहे. याचं कारण असं आहे की यामध्ये आपण हे ॲप्लिकेशन केले, त्यामध्ये तुम्ही ही हिरवीगार फूट बघू शकता. त्यानंतर ही पानामध्ये जी काही ग्रीनरी आहे ती बघू शकता, कारण की फॉस्मॅजिकमध्ये तुमचं नत्र आहे, त्यानंतर तुमचं मॅग्नेशियम आहे, सल्फर आहे, झिंक आहे, हे प्रकाश संश्लेषण प्रक्रिया वाढवण्यासाठी आणि पानामध्ये क्लोरोफिल सिंथेसिससाठी मदत करणारे न्यूट्रिएंट आहे. त्यामुळे हिरवेगारपणा प्लॉटमध्ये अतिशय जबरदस्त डेव्हलप झाला आहे आणि फुटवा पण खूप जबरदस्त डेव्हलप झाला आहे. पण तुम्हाला पण टोमॅटोमध्ये असाच पद्धतीचा फुटवा पाहिजे असेल तर तुम्ही हे जे काही कॉम्बिनेशन मी तुम्हाला सांगितले योग्य प्रमाणात घेऊन तुम्ही त्याची आळवणी पहिली करू शकता. धन्यवाद.